नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना घरकुल जे आहे त्या घरकुलची लिस्ट ज्यांची ज्यांची या ठिकाणी नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना घरकुल या ठिकाणी मिळणार आहे अटल आवास योजनेमार्फत. अटल आवास योजना घरकुल योजनेची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे की त्यांना घरकुलची लिस्ट त्यांच्या घरी बसल्या बसल्या तुम्हाला कशी पाहता येणार आहे. तर घरकुलच्या यादीमध्ये तुमच्या गावातली कोणाकोणाची नावे आले आहेत, तुमचं नाव आलं आहे का नाही, हे संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी ती लिस्ट तुम्हाला बघण्यासाठी घरी बसल्या बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही पहा. तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम या ठिकाणी जे ब्राउझर आहे त्या ब्राउझरमध्ये AIY type करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आत्ताच करा. अशाच प्रकारचे नवनवीन बांधकाम कामगाराविषयी नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तर या ठिकाणी पहा, जे जी रिपोर्ट जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला साईडला जे होम बटन आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पहा या ठिकाणी खाली यायचं आहे. तर या ठिकाणी साईडला जे तीन रेषा दिसत आहेत त्या तीन रेषेवर तुम्ही या ठिकाणी क्लिक करू शकता. त्या तीन रेषेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली यायचं आहे आणि हे ऑप्शन आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला IAY PMAYG beneficiary या ठिकाणी तुम्हाला त्या वरच्या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. मित्रांनो, तुमच्याजवळ जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल तर या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्ही सबमिट करू शकता. त्या ठिकाणी तुमच्याजवळ रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी साईटला जे हिरव्या कलरचं ॲडव्हान्स सर्च हे बटन दिसत आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. या ठिकाणी ॲडव्हान्स सर्चवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी पाहून म्हणजे बंद करून जाऊ नका, कारण इथून पुढं पण मेन माहिती असणार आहे. तुम्ही जर या ठिकाणी व्हिडिओ न पाहता या ठिकाणी पुढे डायरेक्ट तुम्ही ब्राउझरमधून जाऊन तुम्ही जर तुमच्या या ठिकाणी तुमच्या मोबाईलमध्ये जर असं सर्च केलं तर येणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला माहिती पडेल कसं या ठिकाणी लिस्ट बघायची आहे ते. सविस्तर व्हिडिओ बघा आणि तुम्ही निवांत या ठिकाणी नंतर तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमची जी अटल बांधकाम कामगार आवास योजनेची जी घरकुलची यादी आहे तुम्ही घरी बसल्या पाहू शकता. पण अगोदर हा व्हिडिओ संपूर्ण पहा तर तुम्हाला माहिती स्टेप स्टेप कळणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही पहा, स्टेट निवडायचं आहे म्हणजे तुमचं राज्य निवडायचं आहे. जे राज्य आहे ते आपलं महाराष्ट्र राज्य आपण निवडूयात. आता राज्य निवडलं, या ठिकाणी डिस्ट्रिक्ट निवडा. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सांगण्यासाठी एक आपलं अहमदनगर एक निवडूयात सॅम्पलसाठी. आणि त्यानंतर या ठिकाणी तालुका निवडायचा आहे, आपण तालुका अकोला निवडूयात. एक तुम्हाला सांगण्यासाठी हे निवडत आहे. त्यानंतर जे पंचायत आहे ती पंचायत आपली एक वरच्या साईडची एक निवडून घेऊयात. आणि त्यानंतर आपलं जे मेन आहे ते या ठिकाणी अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण, तर आपल्या या ठिकाणी 2 नंबरचं ऑप्शन जे जसं दिसत आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण हे 2 नंबरचं ऑप्शन निवडायचं आहे. आणि ते निवडल्यानंतर साईडला यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला इयर निवडायचं आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या वर्षातली या ठिकाणी यादी पाहत आहात. तर या ठिकाणी आपण 2023-24ची बघूयात.
आणि या ठिकाणी खाली सर्चवरती क्लिक करूयात. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कुठलेही या ठिकाणी नाव आलेलं नाही आहे आणि कुणाची या ठिकाणी यादी आणखी आलेली नाही. तर तुमच्या मित्रांनो तुमच्या गावातील जर यादी आली असेल तुम्हाला या ठिकाणी खाली दाखविणार आहे, सर्च करायचं आहे. आणि मी ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी तुमचे गाव, तालुका, तुमचा जिल्हा आणि तुमचे ग्रामपंचायत आणि वर्ष या ठिकाणी निवडायचं आहे. आणि ते संपूर्ण निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या गावातील जर काही नावं आले असतील तर नक्कीच या ठिकाणी खाली अशी सर्च केल्यानंतर तुम्हाला असे दाखवणार आहेत. खाली आल्यानंतर हे असे खाली लिस्ट येत असते. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला या ठिकाणी अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीणची लिस्ट कशी चेक करायची हे नक्कीच समजेल असेल. त्यानंतर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. आणि इथून पुढे पण अशीच माहिती नवनवीन बांधकाम कामगाराची पाहिजे असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असेल तर कमेंट करा आणि भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.